नमस्कार मित्रांनो, 22 जुलैला ज्ञानराधा आणि इतर मल्टीस्टेट, साईराम असो किंवा तुमची महाजिजाऊ असो किंवा तुमचं राजस्थानी असो, या सगळ्या मल्टीस्टेटमुळे त्रस्त ठेवीदारांचा रस्ता रोको आहे, मोर्चा आहे. त्या मोर्चाच्या अनुषंगाने आज एक मिटिंग झाली होती. त्या मिटिंगबद्दल तर आपण बोलूच या. त्या मिटिंगमध्ये कोण काय म्हणलं याच्याबद्दल तर आपण नक्की जाणून घेऊया. त्याचबरोबर नेमकं 22 तारखेला व्यूहरचना काय केली तर ठेवीदारांच्या फायद्याची राहील या विषयावर पण आपण आजच्या व्हिडिओत बोलतोय.
आणि घरी बसल्यानंतर फक्त फोन लावतो, काय अपडेट आहे, ज्ञानराधाचे पैसे कधी येणार आहेत, साईरामचे पैसे कधी येणार आहेत. आणि काही काय ठेवीदार तर असे आहेत, भैया तुम्ही म्हणले होते ना 15 दिवसांनी पैसे येणार आहेत, आणि तो ठेवीदार कुठेही कधी, बरोबर ना सचिन शेठ, कधीच कुठे रस्त्यावरती येत नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपला लढा हा आपल्याला स्वतःला लढायचा आहे. आणि त्या दिवशी तिची काय आचारसंहिता असेल, रास्ता रोको हा लोकशाही पद्धतीने आपल्याला करायचा आहे, कुठलाही हिंसक वळण त्याला येता कामा नये. रस्ता जाम झाल्यानंतर का मुख्यमंत्री त्याची दखल घेणार नाही, का गृहमंत्री त्या खात्याची दखल घेणार नाही?
मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. तर मित्रांनो, आपण पाहतोय की घरी बसल्या फक्त चर्चा करायची, नेमकं काय झालं, आमचे पैसे परत येणार होते, हे झालं ते झालं, ही चर्चा करून काय होणार आहे? जर ही चर्चा होत असेल तर इतक्या ठेवीदारांचे सगळ्या ठेवी आहेत, जसं पोलिसांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये दिल्यानुसार FD आहेत 1,65,872, तर बचत खाते आहेत 2,06,697. एवढं मोठं सगळं असताना नेमकं किती जणांनी गुन्हे दाखल केले? मग केले नसतील, एवढे छोटे जर गुन्हे दाखल होत असतील तर नेमकं तुमच्या या केसचा तपास नेमका कसा होणार आहे, हे सगळं जाणून घेणं, हे सगळं या सगळ्या गोष्टीसाठी ठेवीदारांनी पुढाकार घेणं आणि ऍक्टिव्हली काम करणं सगळ्यात महत्वाचं आहे. Yashwant kulkarni हा अटक का होत नाही, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. Yashwant kulkarni जर तुम्हाला सापडत नसेल तर मग तुमची पोलीस यंत्रणा तेवढी मजबूत नाही असं म्हणायचं का? Yashwant kulkarni सापडत नाहीये तर मग बाकीचे ज्ञानराधाचे बाकीचे सगळे सदस्य हे कधी सापडतील, याला किती वर्ष लागणार आहेत? याच अनुषंगाने ते पण होतंय. परभणीच्या विरोधात शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, मग एक महिना जवळजवळ होत आला, मग परभणी तुम्हाला का सापडत नाहीये? एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जसं कुटेनी 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये जे काही कुटाने केले असतील अजून समोर आले नाही तर मला नाही वाटत ते समोर येतील किंवा येतील त्यावेळेस बघू. जे काही कुटाने कुटेने केले असतील तशाच प्रकारचे कुटाने Yashwant kulkarni, तशाच प्रकारचे कुटाने परभणी तर करत नाही ना, किंवा तशाच प्रकारचे कुटाने बियाणी तर करत नाही ना. तर या गोष्टीसाठी हा दबाव आणणं जरुरी आहे की Yashwant kulkarni, बियाणी, परभणे आणि यांचं सगळ्यांचं संचालक मंडळ यांना ताबडतोब अटक करणं जरुरी आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची असताना परत एक गोष्ट येते यशवंत कुलकर्णीच्या बाबतीमध्ये. यशवंत कुलकर्णींनी जे चेकवर सह्या करून दिल्यात, यशवंत कुलकर्णींनी टोकनवर सह्या करून दिल्यात, त्या सह्या करण्याचा यशवंत कुलकर्णीला अधिकार आहे का? यशवंत कुलकर्णींनी बाकी सगळ्या यंत्रणांना म्हणजे कलेक्टर, तहसीलदार, ठेवीदारांसाठीचे पत्र या सगळ्या गोष्टीत यशवंत कुलकर्णीच्या सह्या आहेत, तो अधिकार त्याला कुणी दिला? ठीक आहे, या पत्रामध्ये त्याला अधिकार दिला कारण सुरेश कुठेच नाहीये, तर मग यशवंत कुलकर्णीने सह्या करा, तुला पॉवर दिली इथपर्यंत मान्य, पण त्या चेकवर सह्या करण्याचा अधिकार यशवंत कुलकर्णीला कोणी दिला? एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्ञानराधा मल्टीस्टेट किंवा इतर मल्टीस्टेट चेक देऊ शकतात का? जर देऊ शकत नसतील तर मग यांनी कोणत्या भरोशावर चेक दिले? जर चेक दिले असतील तर ऑलरेडी ग्राहकांचे पैसे घेऊन त्यांचं वाटोळं केलं आणि पुन्हा चेक देऊन वाटोळं केलं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, या चेकच्या बदल्यामध्ये ज्या FD ठेवून घेतल्या होत्या त्या FDचं काय? त्या FDचा हिशोब पोलिसांनी बघितला आहे का? त्या FD त्या ठेवीदाराच्या खात्यात जमा आहेत का त्या पण रफादफा केल्या? या गोष्टीचा पण अभ्यास होणं जरुरी आहे. या गोष्टीचा अभ्यास जर होत असेल तर यशवंत कुलकर्णीचा आणखीन एक हा गुन्हा हा पण समोर येतोय, कारण फार मोठा गपला होतोय, पहिल्यापासून जे ठरवूनच गपला होता आणि त्याच्यामध्ये हा एक गपला होतोय. आणखीन एक गोष्ट समोर येते,
मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. तुम्ही पुढाऱ्याच्या नादी लागू नका आणि त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका. त्याचं कारण सांगतो, सगळ्यात नालायक आणि मूर्ख आपण असं प्रशासन म्हणतं. तर आपण रस्त्यावर उतरायचं. तुम्हाला सल्ला एकच आहे, संघर्ष केला तर तुमचे पैसे, आणि तुम्ही संघर्ष नाही केला तर तुम्हाला दमडी मिळणार नाही म्हणजे नाही.
सांगू इच्छितो, आमचे जालन्याचे मित्र डॉक्टर सागर कोटंबे यांनी गृहमंत्र्याची कालची अपॉइंटमेंट घेतली होती. 3 गाड्या आम्ही केल्या होत्या जाण्यासाठी, 3 माणसं फक्त आमच्या सोबत आले. काल सकाळी त्यांच्याशी भेट झाली, त्यांच्यासोबत डॉक्टर आशिष शेलार सर पण होते आणि बावनकुळे सर पण होते. त्यांना पण निवेदन दिलेले. त्यांनी फक्त एका वाक्यात विषय संपला सकाळी की हा विषय फार गंभीर आहे.
आपण पाहतोय गृहमंत्र्याला भेटल्यानंतर पण त्या गोष्टीचा काहीच फायदा झाला नाही. त्या ठिकाणी गृहमंत्री होते, आशिष शेलार होते, बावनकुळे होते, त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की हा विषय फार गंभीर आहे. याच्यासाठी मात्र एक मूव्ह होणं जरुरी आहे. ती सगळ्यात महत्वाची मूव्ह आहे की Archana kute, Yashwant kulkarni, इतर सर्व संचालक मंडळ यांना अटक करणं, यांच्या सगळ्या प्रॉपर्टी ताब्यात घेणं आणि त्या प्रॉपर्टी लिलाव करून विकून ठेवीदारांचे पैसे देणं हा सगळ्यात मोठा मोह आहे. कारण कुठल्याही राजकारणी किंवा कुठल्याही गोष्टी या गोष्टीमध्ये तुम्हाला काही उपयोग होणार नाही असं मात्र या मागच्या 8-15 दिवसाच्या मुवमेंटवरून दिसतंय. आता याच्याबरोबर तुम्ही पाहिलं असेल प्रेस नोटमध्ये पोलिसांनी ठेवी किती, बचत खाते किती हे सगळं दिलंय, पण त्याच्यामध्ये हे नाही सांगितलं कर्ज कोणाकोणाला वाटलं, नेमकं कर्जाचे अकाउंट किती आहेत हे समोर येऊ द्या ना. मग याच्यामधून एक पक्क कळलं ना की कर्ज कुणाला दिलंय, मग ते कर्ज इतर कुणाला न देता फक्त ज्ञानराधाचे पैसे कुटे ग्रुप आणि कुटे ग्रुपने परत द्यायचे, हे तर सगळं चाललं नाही ना. कारण बेसिक ज्या प्रॉपर्टी घेतल्या त्या ज्ञानराधाच्या पैशातून घेतल्यात असं ठेवीदार उघड उघड बोलतात.
मग हे येऊ द्या ना समोर, नेमकं तुम्ही ज्ञानराधाचे पैसे कुठं वापरले? मग ठीक आहे, कर्ज दिले असेल तर कोणाकोणाला कर्ज दिले त्यांचे नावही पुढे येऊ द्या. हे सगळं जर आलं तर तपास करण्यासाठी तर फायद्याचं होईलच होईल, पण याच्यामध्ये अर्चना कुटे या 100% दोषी आहेत हे सिद्ध करण्यासाठी पण फायद्याचं होईल. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या एका केसमध्ये अर्चना कुटेचं नाव आहे. हे अर्चना कुटेचं नाव असताना अर्चना कुटे हायकोर्टामध्ये जामीनसाठी जातात, 438 मध्ये त्यांनी अर्ज दाखल केलाय. मग जर असं काही नसेल तर मग अर्चना कुटेंनी अर्ज दाखल केला याचं काय? एक दुसरी गोष्ट, उद्या त्या अर्जासाठी सरकारी वकिलाला जर बोलायचंय तर नेमकं सरकारी वकील काय बोलणार आहे? जर सरकारी वकिलाला बोलण्यासाठीच पॉईंट नसतील तर मग नेमकं अर्चना कुटे यांना अटक करू नये अशी ऑर्डर झाली तर त्याला जिम्मेदार कोण? हीच गोष्ट बियाणी, राजस्थानी बियाणी यांच्या मुलांनी पण हीच गोष्ट केली, ते पण अँटिसिपेटरी बेलसाठी हायकोर्टात गेलेले आहेत. मग हे सगळं जर यांचे नातेवाईक अँटिसिपेटरी बेलसाठी हायकोर्टात जातात, मग त्यावेळेस पोलीस तपासामध्ये पोलिसांना जी बाजू मांडायची ती बाजू पोलीस तपासामध्ये जर भेटत नसेल तर मग पोलीस कणखर आणि खंबीर बाजू कशी मांडणार? आणि ही बाजू न मांडता जर समजा हे लोक मुक्त झाले, हे लोक मोकळे झाले तर त्याला जिम्मेदार कोण? कारण ज्ञानराधाचे पैसे जर मिळवायचे असेल तर Suresh kute बरोबरच अर्चना कुटे तेवढ्या जिम्मेदार आहेत. या दोघांच्या प्रॉपर्टी पण एकत्र करणं जरुरी आहे. आणखीन एक गोष्ट आहे, पोलिसांनी सांगितलंय की आम्ही 3 ते 4 वाहनं जप्त केलेले आहेत. 4 वाहनांनी काय होणार आहे जप्त करून? जर बीडच्या आरटीओ ऑफिसला जरी विचारलं जाऊन की नेमकं कुटे आणि त्यांचा ग्रुप, ते वेगवेगळे नावं दिलेले आहेत त्यांनी, जशी जशी शहर आहे, जशी जशी गरज आहे तसं फक्त थोडासा नावात बदल करून या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग ते जे वाहन आहेत जवळजवळ 504च्या आसपासची यादी जी की आमच्याकडे गोपनीय सूत्रांनी दिलेली, तर त्या यादीमधील नेमके किती वाहनं पोलिसांना भेटलेले आहेत आणि ते कधी भेटणार आहेत? बरं, ती यादी खरी आहे खोटी आहे त्याच्यासाठी आरटीओ ऑफिसला जाऊन तुम्ही त्याची चौकशी केली आहे का? आरटीओ ऑफिसमध्ये नेमके कुटेच्या नावाने आणि कुटेच्या फर्मच्या नावाने किती वाहनं आहेत, त्याच्यातले किती वाहनं विकले गेले, त्याच्यासाठी मग नेमकं बंधन आणता येतं का नाही येतं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कधी करणार आहेत?
तर फक्त सुरेश कुटेच्याच प्रॉपर्टी सील न करता Archana kute, Yashwant kulkarni, आशिष पाटोदेकर आणि त्यांच्या संचालक मंडळातले जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी त्यांना जप्त करायला भाग पाडा आणि त्यांना अटक करायला भाग पाडा, तरच यातून पर्याय निघू शकतो, तरच आपल्या ठेवी भेटू शकते, नाही तर नाही भेटणार.
त्याच्याच बरोबर Suresh kute, अर्चना कुटे यांच्या व्हाईट प्रॉपर्टीज म्हणजे ज्या प्रॉपर्टीजवर लोन नाहीये त्या प्रॉपर्टीज ताब्यात घेण्यासाठी नेमकं पोलीस काय मूव्ह करते, त्या प्रॉपर्टीज शोधण्यासाठी नेमकं पोलीस काय करते, या गोष्टी पण ठेवीदारांनी जाणून घेणं जरुरी आहे. आणखीन एक गोष्ट आहे, डे टू डे प्रोग्रेस किंवा 8-15 दिवसांनी, जसं आज प्रेस नोट काल पोलिसांनी काढली तशा टाईपचे प्रेस नोट काढणं आणि ठेवीदारांना नेमका तपास कुठपर्यंत चाललाय हे कळणं हा ठेवीदारांचा अधिकार आहे आणि तो पोलिसांनी त्यांचा अधिकार हिरावून घेता कामा नये, या गोष्टीबद्दल पण बोललं पाहिजे. त्याचबरोबर Archana kute, Suresh kute, आर्यन यशवंत कुटे, आर्यन कुटे आणि यशवंत यांच्या आणि इतर संचालकांच्या महाराष्ट्राबरोबर इतर राज्यात कोणत्या कोणत्या प्रॉपर्टी आहेत, नेमकं त्या प्रॉपर्टी शोधण्यासाठी पोलीस काय करते आणि ह्यांना अगोदर धरा तर खरं, ह्यांना धरा, यांचं कस्टडी घ्या. कस्टडी घेतल्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर येतील आणि या गोष्टी समोर आल्या तरच ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठीचे विविध मार्ग मोकळे होतील. कारण आता ते फॉरेन फंड, फेमा, ISIN वगैरे सगळं बंद आहे, हे सगळं बंद आहे. अहो कुटे साहेब, जर तुम्ही तुमच्या वकिलावर जर एवढे लाखोंनी पैसे खर्चताय, हे जर पैसे तुम्ही त्या गरीब गरजवंत ठेवीदारांना दिले असते तर त्याने तुमचं नाव घेतलं असतं, पण तुमची नियतच नाही ना द्यायची, नियतच नाही ना. या सगळ्या गोष्टी उद्याच्या जे काही मोर्चा होतं या मोर्चामध्ये या सगळ्या गोष्टी प्रकर्षाने प्रत्येक ठेवीदारांनी जाण करून घेणं जरुरी आहे. आणि त्या दृष्टीने जर एखादा ड्राफ्ट बनत असेल तर त्या ड्राफ्टमध्ये या गोष्टी मांडणं जरुरी आहे. दुसरी गोष्ट की त्या पोलीस नोटनुसारच परत एकदा 98 महत्वाचे दस्तावेज पोलिसांना मिळालेले आहेत. त्या दस्तावेजामध्ये हार्ड डिस्क आहे आणि सॉफ्टवेअर आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला हार्ड डिस्क सॉफ्टवेअर, तर ते FD ज्या काही जमा केल्या होत्या लोकांनी त्याचा नेमका हिशोब कसा हे पण कळल, नेमकं कुठून कुठं पैसे कसं गेले हे पण कळल. त्याचबरोबर 120 मालमत्ता, पुढच्या मालमत्ता काय, कुठल्या कुठल्या दुय्यम निबंधकांना पत्र दिले आणि नेमकं त्याच्याकडून कसं आणि क्रीम मालमत्ता कोणत्या, या गोष्टीचा पण अभ्यास करणं जरुरी आहे.
करून पैसे ठेवलेले आहेत आम्ही. मला इतका मणक्याचा आजार आहे, मी पैशाने एक वर्ष झालं आणि एक रुपया आली व्याजाचा सुद्धा तरी आणला नाही. आता इतकी आम्हाला गरज आहे, मला उठता बसता सुद्धा येत नाही माणसाने, तरी पण एक रुपया सुद्धा नाही. आणि आम्ही सगळी आयुष्याची कमाई तिथं ठेवलेली, आता आम्हाला एक रुपया सुद्धा नाही आज खर्च करायला सुद्धा. आमचे पैसे यावं आम्हाला इच्छा नाही, आम्ही जिथं म्हणत तिथं तुमच्या पाठीशी तयार आहे.
या भाऊक महिलांचा मात्र व्हिडिओ बघून थोडंसं मन हेलावतंय, दुःख होतंय, कारण असे असंख्य भाऊक ठेवीदार ज्ञानराधाचे आहेत जे की त्रस्त आहेत, ज्यांनी पोटाला चिमटा घेऊन एक एक रुपये मागं टाकून काहीतरी जीवनाचं भलं होईल या उद्देशाने दिलेला आहे. मग यांचा तळतळाट आणि या सगळ्या गोष्टी नाही, याच्या पलीकडचं ते तळतळाट वगैरे या गोष्टी नाही, कारण तुम्ही पाहतोय कोर्टात हजर करताना, कोर्टातून आणताना चेहरा जर पाहिला तर आपल्याला स्पष्ट कळतंय, बोलायची गरज नाही, कुठलंही खेद आणि कुठलंही दुःख त्या चेहऱ्यावर दिसत नाही.
ह्या ठेवीदारामध्ये तुम्हाला सांगतो की पोलीसवाले आहेत, वकील आहेत, कोर्टातले लोक आहेत, खूप सज्जन लोक आहेत, गरीब आहेत, मोठे आहेत, बलाढ्य असते. एक एक दोन्ही कोटीवाले चोरी छुपी लपणारे ती बी तोंड दाखवत नाही. जोपर्यंत तुम्ही समोर सगळे मिळून येणार नाहीये
हा लढा रस्त्यावर सतत सतत तुम्हाला लढावा लागणार आहे. हा लढा एक दोन दिवसाचा, एक वर्षाचा, 6 महिन्याचा नाही. आम्ही एवढा मोठा ह्याच्यातून अनुभव घेतलाय की ह्या लढ्यामध्ये आम्हाला राजकीय, जसं सचिन भाईंनी सांगितलं, राजकीय लोक कुठलेही तुम्हाला सहकार्य करणार नाहीत, करीत बी नाहीत आणि करणार बी नाहीत. कारण की हे लोक पहिले अगोदर त्यांच्याकडून पैसे घेऊन मॅनेज झालेले. आमचा स्पष्ट आरोप आहे. पोलिसांनी, तुम्हाला सांगतो, हा आकाश गायकवाड नावाच्या एका मित्राने आमच्या तो आर्थिक गुन्हे शाखेचा फौजदार खाडे जेव्हा त्याला ट्रॅप केलं, ट्रॅप केल्यानंतर ह्या आमच्या महाजिजाऊला अक्षरशः केराच्या टोपल्या टाकलं होतं, पण त्या पोरामुळं त्याला कुठेतरी जीवदानमुळे प्रकाशराव अक्षरशः कुणी मोजत नव्हतं, पण त्या प्रकरणामुळं सतत ही आमची बातमी पेपरला येत गेली, प्रशासन परेशान झालं, मीडियाने त्याला उचलून धरलं.
हे सगळं चालू असताना हे जे मा जिजाऊने जे केलं, मा जिजाऊचे ठेवीदार जसे एकत्र आले, सतत त्याचा संघर्ष चालू आहे, त्या संघर्षाला थोडंसं आउटपुट पण मिळाला. 108 कलमनुसार त्यांची चौकशी त्या मा जिजाऊची झाली. त्याच्यानंतर मा जिजाऊचे लोक आता हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास, एकत्र अभ्यास व्हावा. मित्रांनो, कसं करायचंय, ही बाजू नको, ती नको, असं नको, काय मिळण असं निगेटिव्ह विचार नको, असं काहीच नको. प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने विचार करायचा आहे, जेणेकरून की एकत्रित संघर्ष जो तयार होईल त्या संघर्षाचा इम्पॅक्ट खूप मोठा होईल. हे सगळं बोलत असताना मी मात्र आजच्या व्हिडिओतून एवढं बोलतो, हे वेदावे विसरून द्या, कोणी काय केलं कोणी कसं केलं हे सगळं विसरून जा. हे सगळं विसरून जाऊन तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातील जेवढे काही ज्ञानराधाचे ठेवीदार असतील, जेवढे काही मा जिजाऊचे, बाकी सगळ्या पतसंस्था, तो राजस्थानी काय सगळ्या पतसंस्थाचे जेवढे ठेवीदार असतील, तुम्ही सगळे ठेवीदार एकत्र या. जर तुमचा एकत्र येण्याचा आकडा जर खूप मोठा होत असेल आणि तो जर मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून जर येणारा आकडा असेल तर या गोष्टीचा विचार मात्र राजकारणी लोकांना नक्की करावा लागेल. कारण राजकारणी लोकांना स्वतःचा स्वार्थ असतो मतदानाचा, तर हा मतदानाचा स्वार्थ आणि उद्याची येऊ घातलेली विधानसभा या गोष्टीमध्ये समजा जर लाख एक ठेवीदार इथे येत आहेत तर लाख गुणिले 5 त्याच्या घराचे मेंबर्स असं समजू, त्याचे नातेवाईक, या सगळ्या गोष्टीचा जर हिशोब केला तर आकडा खूप मोठा जातो. आणि या मताच्या स्वार्थासाठी मात्र राजकारणाला तुम्हाला तुमच्या बाजूने यावं लागेल. म्हणजे लढा इथं पण होतोय, लढा राजकारणावर बर्डन आणण्यासाठी पण होतोय, आणि याच तुमच्या ज्यावेळेस तुम्ही एकत्र येत आहे यावेळेस मात्र कोर्टात काय मूव्ह करता येतं या सगळ्या गोष्टीचा विचार ठेवीदारांनी करायला पाहिजे. आणि त्या हिशोबाचा ड्राफ्ट आपल्याला नेमकं पोलिसाला काय मांडायचंय, नेमकं आपल्याला काय पोलिसाकडनं घ्यायचंय आणि पोलिसांनी आपल्याला कशी मदत करावी याविषयीचा ड्राफ्ट, किंवा हा जो ड्राफ्ट पुढे जाणार आहे, आता तुम्ही मोर्चा काढणार, कलेक्टरकडे जाणार, तिथून पुढे शासनाकडे जाणार, तर या सगळ्या गोष्टी शासनाला कळू द्या की नेमकं ठेवीदारांच्या मनात काय आहे.
परत एकदा व्हिडिओच्या शेवटी हे सांगतो की जास्तीत जास्त ठेवीदारांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, कोर्टात जाताना पण एकत्र आलं पाहिजे. जसं की Suresh kute आणि Archana kute हे दोघं जण कोर्टात मूव्ह झालेले आहेत. Suresh kute यांची बीडसाठीचे केस आहे, जालन्यासाठीचे केस आहे, अँटिसिपेटरी मिळावी आणि FIR quash व्हावा, या दोन्ही बद्दलचे केसेस आहेत. आणि त्या ठिकाणी मात्र हायकोर्टाने ठेवीदारांच्या बाजूने बोललेलं दिसतंय आणि ही फार चांगली गोष्ट आहे. हायकोर्टाने परखड आणि स्पष्ट सांगितलंय की ठेवीदारांचं म्हणणं त्यांना म्हणजे ज्यांनी गुन्हे दाखल केलेत, FIR दाखल केलेत, मग 156(3) असो किंवा काही तुरळक पोलिसांनी घेतलेले असो, हे केलेले तर त्यांचं म्हणणं पण ऐकू द्या म्हणून हायकोर्टाने वेळ हे ऑर्डर केलेले आहे किंवा हे गाईड केलेलं आहे. त्यानुसार मात्र जे जे ठेवीदार ज्यांनी ज्यांनी गुन्हे दाखल केलेत त्यांनी जर शक्य असेल तर स्वतःचा पर्सनल वकील त्या ठिकाणी हजर करावा, कारण सरकारी वकील आणि त्याच्याबरोबर तुमचे स्वतःचे पर्सनल वकील, या सगळ्या गोष्टी सुरेश कुटेलाच्या वकिलाची टीम आणि त्यासमोर फाईट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी जरुरी असतील. कोर्टाचं विजन चांगलं आहे, कोर्टामध्ये जर आपण या सगळ्या गोष्टी प्रेझेंट केल्या तर मात्र ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठी चांगलं आणि उपयुक्त पाऊल होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी या संदर्भातल्या ज्या काही पुढच्या घडामोडी असतील त्या घेऊन आपण भेटू. धन्यवाद.